तर मला प्रेझेंटेशन्स करायचे आहेत. आता बेसिक नुसते प्रेझेंटेशन्सवरती 40-42 हजार टूल्स आहेत, फक्त प्रेझेंटेशन्स बनवून देणारी. असा एक प्लॅटफॉर्म असेल की मला या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरच्या नोकऱ्या एकाच ठिकाणी बघायच्या असतील तर तो सोनारासारखा प्लॅटफॉर्म आहे. शेफ GPT सारखं एक ॲप आहे जी माझ्या फ्रीजमध्ये असलेल्या वस्तू स्कॅन करून त्या वस्तू वापरून कुठल्या 30 ते 40 रेसिपीज ते मला देतं. माझ्याकडे जे जे कोर कॉम्पिटन्सीज माझ्या टीममध्ये नाही, हे सगळ्या कोर कॉम्पिटन्सीज आम्ही AI टूल्सला शिफ्ट केल्या आहेत. तुम्हाला जर तुमचा कुठलाही पर्सनल डेटा त्याच्याबरोबर शेअर करायचा असेल, तुम्हाला तुमच्या कंपनीचा कुठलाही पर्सनल डेटा त्या कुठल्या टूलबरोबर शेअर करायचा असेल, तर फ्री टूल्स वापरू नका. AI tools ही मदतनीस आहेत, हे मला रिप्लेसमेंट नाही आहे.
नमस्कार, मी विनायक पाचलग. Think Bank व चितळे मिनी बाकरवडी प्रस्तुत मिनी मुलाखत या आमच्या विशेष सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. या सेगमेंटमध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या एक्सपर्टशी गप्पा मारणार आहोत, पण अत्यंत कमी वेळात पॅकेट साईज मुलाखतींमध्ये. याचं कारण त्या मुलाखती जास्तीत जास्त उपयोगाच्या असाव्यात, पटकन बघता याव्यात आणि त्या जास्तीत जास्त युटिलिटी बेस्ड असतील असा आपला त्या पाठीमागचा हेतू असणार आहे. त्यातलीच ही आजची मुलाखत. माझ्याबरोबर आहेत AI expert doctor Ameya Pangarkar. स्वागत आहे थिंक बँकवरती.
नमस्कार.
आणि आजच्या मुलाखतीचा फोकस हा अर्थातच AI आपल्या आयुष्यात आपल्या भल्यासाठी कसा वापरता येईल, वेगवेगळ्या टूल्सची जी चर्चा होते, जे ट्रेंडमध्ये येतात, त्यातले किती खरे वापरण्याजोगे आहेत, त्याच्यात काय अडचणी आहेत, काय सिक्युरिटीचे कन्सर्न आहेत का, हे सगळं आपल्याला समजून घ्यायचं आहे आजच्या मिनी मुलाखतीत. हाच पहिला प्रश्न आहे. समजा मी एक 25 ते 45 वयोगटातला पुरुष आहे किंवा स्त्री आहे, तर मला आत्ता माझ्या भल्यासाठी, माझ्या ग्रोथसाठी कुठली AI tools सगळ्यात चांगली आणि उपयोगाची?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि सगळ्यात पहिल्यांदा धन्यवाद मला आज इथे बोलवलं त्याबद्दल. आता आपण कॅटेगरी बघूयात की आता यातला जर मी विद्यार्थी आहे किंवा मी शिकवतो किंवा मी शिकतो तर वेगळे सेट ऑफ टूल्स आहेत.
बर
म्हणजे मला रिसर्च करायचा आहे तर कॉन्सेन्सस सारखं एक टूल आहे की ज्याच्यात मी जे काही शोधतोय त्याचा मला सोर्स पण कळतो, त्याच्यावरती असलेले पेपर्स मला कळतात, त्याचा मला अनालिसिस वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतो.
बर बर
नुसती माहितीपेक्षा त्या कुठून आली हेही मला कळतं.
बर
त्यासाठी perplexity कॉन्सेन्सस, एलिसिट अशी तिथली टूल्स झाली.
बर, म्हणजे तीन टूल आपण म्हणतोय, कॉन्सेन्सस, परफेक्ट.
तर एलिसिट आणि perplexity.
ओके.
आता ह्या माहितीवरनं मला जर समजा एखादा आपण घेऊयात की मला रिसर्च रिपोर्ट बनवायचा आहे किंवा मला आर्टिकल लिहायचं आहे, तर पेपर पॅल सारखं एक टूल झालं की जे तुम्हाला त्याच्यात मदत करेल.
बर.
त्याच्यावरनं तर मला प्रेझेंटेशन्स करायचे आहेत. आता बेसिक नुसते प्रेझेंटेशन्सवरती 40-42 हजार टूल्स आहेत. AI मध्ये 40-42 हजार टूल्स आहेत फक्त प्रेझेंटेशन्स बनवून देणारी.
किती?
आज घडीला आपण 1.5 कोटीहून जास्त AI tools बद्दल बोलतोय.
बर. ओ.
म्हणजे दिवसागणिक जवळपास तासाला 862 AI tools release होत आहेत, या आकड्याच्या आसपास आपण आहोत.
ओके.
तर हे घडत असताना आता ही सगळी जी काही टूल्स आहेत ही मी वापरून बघितलेली, मला या क्षेत्रात आवडलेली, पण मला लाल आवडतो तुम्हाला हिरवा आवडतो हे होऊ शकतं.
दुसरं ह्याच्यातलं झालं की प्रेझेंटेशन, त्याच्यासाठी जर तुम्ही म्हणजे शिक्षण आणि कॉर्पोरेट हे दोन क्षेत्र जर बघितले तर ह्याच्यासाठी app.presentations.ai म्हणून एक उत्तम टूल तुम्हाला वापरता येईल.
बर.
त्याच्यातले ॲस्थेटिक्स खूप जास्त सुटेबल आहेत या सेट ऑफ लोकांसाठी.
ओके.
पण तुमचं जर बाकीचं काहीतरी म्हणजे जिथे इंडिव्हिज्युअल कनेक्ट असं जर क्षेत्र असेल तर मग टोम सारखं टूल आहे जे तुम्हाला अजून जास्त मजा येईल.
बर.
ह्याच्यानंतर अजून पुढे जाऊयात की मला आता मी जे काही करतोय ह्याच्यात मला काहीतरी प्रमोशन करायचं आहे, ब्रँडिंग करायचं आहे, मला माझे स्वतःची जिंगल बनवायची आहे, तर सुनो सारखं एक टूल आहे की ज्याच्यात मला काहीही गाण्याचा अंश नाही.
बर. काय स्पेलिंग?
सुनो, SUNO, हे वापरून मी माझ्यासाठीचं ब्रँड जिंगल बनवू शकतो किंवा माझ्या अगदी माझी बायको माझ्यावर नाराज आहे तिला पटवण्यासाठी मी एक गाणं पण बनवू शकतो, असेही त्याच्यात टूल आहेत.
बर. बर.
मग आता दुसरा भाग येतो की प्रोजेक्ट मॅनेजमेंट सारखी, की मला माझा दिवसाचं टाइम टेबल मॅनेज करायचं आहे.
ओके.
मी दिवसात 10 गोष्टी करतो किंवा माझ्या बरोबर खूप मोठी टीम आहे किंवा छोटी टीम आहे, त्यांचं मला सगळ्यांचं मॅनेजमेंट करायचं आहे, तर तिथे नोशन सारखं खूप छान एक टूल येतं.
बर. ओके.
जर तुम्ही कॉर्पोरेट पॉईंट ऑफ व्ह्यूनी तिथे बघत असाल तर monday.com सारखं एक टूल आहे की जे तुम्हाला जो काही तुमची पाईपलाईन आहे कामाची ही कशी सुरळीत करता येईल, त्याच्यात अजून 4 गोष्टी कशा करता येईल, इथे तिथे याबद्दल तिकडे माहिती मिळेल.
बर.
माझा वेगवेगळ्या सोशल मीडियावर आपण असतो, त्या सोशल मीडियाबद्दल माझी माहिती मी कशा पद्धतीने लिहावी हा एक खूप जणांचा कन्सर्न असतो. त्याच्यासाठी एक लव्हेंडर म्हणून एक खूप छान एक टूल आहे की जी तुमच्याबद्दलची तुमचीच माहिती उत्तम पद्धतीने त्या त्या प्लॅटफॉर्म निहाय लिहून तुम्हाला देईल.
बर. अच्छा. बर.
म्हणजे लिंक्डइनवरती माझी अबाउट ही माहिती वेगळ्या पद्धतीने असावी, इन्स्टावरती अर्थात ती वेगळ्या पद्धतीने असावी, तुम्ही तुमच्या खास टिंडरसारख्या ॲप्सवर असाल तर ती परत वेगळ्या पद्धतीने असावी. सो या प्लॅटफॉर्म निहाय ती तुमचं रूप कसं वेगवेगळं असावं इथे त्याची मदत करते. प्रोफाईल पिक नावाचं एक ॲप आहे की जे माझेच फोटोज मी त्याला अप केले की त्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सनुसार ते वेगवेगळ्या पद्धतीने मला रिप्रेझेंट करतं. अजून थोडं पुढे जाऊया, तुम्ही शेअर मार्केटसारख्या गोष्टीमध्ये जर काही करत असाल, तुमचा स्वतःचा पोर्टफोलिओ असेल तर कॅव आउट नावाचं एक ॲप, KAVOUT, कॅव आउट, की जे मला अजून 4 गोष्टी त्याच्यात जास्त माहिती देते.
काय काय स्पेलिंग काय? हां. बर. अच्छा.
कदाचित ती इन्फॉर्मेशनच्या पलीकडे इन्साईटपर्यंत मला 4 गोष्टी अजून त्या क्षेत्रातल्या कळतात.
नाही, पण के आउट काय देतं नक्की?
कॅव आउटमध्ये मला मिळतं की समजा माझा जो काय पोर्टफोलिओ आहे याला प्रत्येकाला ते एक के स्कोर नावाचा एक त्यांचा स्वतःचा एक पॅरामीटर देतो आणि तो इंट्राडेमध्ये किंवा over a period of time तो किती वर खाली आहे, किती लाईट इंडेक्सेसमध्ये तो शिफ्ट होतोय, या गोष्टी मला तिथे मिळू शकतात.
बर.
अर्थात ते एक इंडिकेशन आहे, पण जसे तुम्ही बाकीचे ट्रेंड्स बघता त्याच्यापेक्षा हा एक वेगळा एक ट्रेंड म्हणून तुम्हाला खूप छान पद्धतीने दिसू शकेल.
बर.
गेमिंग आणि व्हिडिओ एडिटिंग याच्यासाठी रनवे ML सारखं एक खूप छान ॲप तुम्हाला मिळेल की ज्याच्यात तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगपासून, व्हिडिओ क्रिएशन्सपासून, एन्व्हायरमेंट क्रिएशन, VFX या सगळ्याचा तिथे खूप छान मदत होऊ शकेल. बऱ्याच जणांना आजकाल असं असतं की आता मला माझा रेझ्युमे नीट करायचा आहे, त्याच्यासाठी रेझ्युम बिल्डर म्हणून एक खूप छान टूल आहे की जे असं नाही, नॉर्मल रेझ्युम बिल्डर नावाचा एक टूल आहे ज्याच्यात माझा एक्झिस्टिंग रेझ्युमे मी अप केला की तो जगात माझ्यासारखे असलेल्या लोकांची तो रेझ्युमे कम्पेअर करून मला सांगतो की काय चांगलं आहे, काय वाईट आहे.
अच्छा, रेझ्युम बिल्डर .ai नाही, रेझ्युम बिल्डर. बर. बर.
तो मला अजून हेही करून देऊ शकतो की माझ्या रेझ्युमेमध्ये अजून काय पद्धतीने तेच सगळ्या गोष्टी नीट मांडता येतील.
अच्छा.
सो अशा तिथे मिळू शकतील. अर्थात याचा फायदा परत तुम्हाला जॉब सर्चसाठी किंवा सोनारासारखं एक ॲप्लिकेशन आहे की ज्याच्यात आता मला नोकरी शोधायची आहे, तर मी कुठल्याही प्लॅटफॉर्मवर गेलो तर त्या प्लॅटफॉर्मवर जेवढ्या नोकऱ्या आहेत तेवढ्याच मला दिसतील.
हो.
म्हणजे नोकरी.comवर गेलो तर मला तिथे जेवढ्या आहेत तेवढ्याच दिसतील.
हो.
पण मला जर असा एक प्लॅटफॉर्म असेल की मला या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरच्या नोकऱ्या एकाच ठिकाणी बघायच्या असतील तर तो सोनारासारखा प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्यात मी कुठल्या शहरात कुठल्या कॅटेगरीमध्ये वगैरे वगैरे 4-5 उत्तरं दिली की मला त्या गोष्टी एकत्र मिळतील. इथपासून ते अगदी माझ्या घरातल्या किचनपर्यंत शेफ GPT सारखं एक ॲप आहे की जे माझ्या फ्रीजमध्ये असलेल्या वस्तू स्कॅन करून त्या वस्तू वापरून कुठल्या 30 ते 40 रेसिपीज ते मला देतं.
बर.
सो अशा कुठल्या प्रत्येक क्षेत्रापर्यंत ही टूल्स आलेली आहेत.
अच्छा.
त्यामुळे आता इंटेरियर डिझायनिंग असू देत, आर्किटेक्चर असू देत, या प्रत्येक ह्याच्यात हे टूल्सची घोडदौड चालू आहे.
तुम्ही आत्ता गेल्या 5 मिनिटात मला जवळपास 20हून अधिक टूल सांगितले.
हो हो.
त्यानंच आत्ता मला इन्फॉर्मेशन ओव्हरलोड झालाय. आपण ती स्क्रीनवर जरी नावं दाखवली तरी खूप लोकांनाही त्याचा इन्फॉर्मेशन ओव्हरलोड होईल. अशा वेळेला कोणत्या गोष्टी खरंच माझ्या फायद्याच्या आहेत आणि हे इन्फॉर्मेशन ओव्हरलोड मॅनेज करायला कुठलं AI tool आहे का, आणि ही जी असंख्य ऑप्शन्स येतात यातलं कुठलं AI tool credible आहे आणि कुठलं नाही हे कसं ओळखायचं?
दोन गोष्टी आहेत. आज आपण सगळेच जण एक्सपिरियन्शियल प्लॅटफॉर्म्सवर जगतो.
बर.
म्हणजे जे घडी डिटर्जंटची ॲड होती ना, पहिले इस्तेमाल करो बाद में विश्वास करो, आपण सध्या आता सगळेजण त्या लाईफस्टाईलचा एक भाग होतो. कळत न कळतपणे आपल्या जडणघडणीचा तो एक भाग झालाय.
बर.
मग तुम्ही कुठलंही टूल घ्या, बेसिकली ते सेक्युअर्ड प्लॅटफॉर्मवर आहे का, म्हणजे SSL certified आहे का, म्हणजे HTTPS वरती वेब ॲप चालतंय का. शक्यतो मी म्हणेन की मोबाईल ॲप्सपेक्षा वेब ॲप्स जास्त बघा, कारण तिथे जास्त प्रमाणात त्या गोष्टी तुम्हाला नीट व्यवस्थित हँडल करता येतील.
अच्छा.
बेसिक सायबर सिक्युरिटी की माझा अँटीव्हायरस आहे ना, या गोष्टी जरी तुमच्या असतील तरी कुठलंही टूल तुम्हाला डे वनला गंडवू शकत नाही, अनलेस अँड अनटिल तुम्ही खूप झपाट्याने त्याच्या मागे लागत नाहीत.
ओके. ओके.
एक दुसरं ह्या सगळ्याच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात घेऊयात की ही AI tools ही मदतनीस आहेत, हे मला रिप्लेसमेंट नाही आहे. हे जर लक्षात ठेवलं तर मी जे काय करतो हे प्रत्येक गोष्ट आणि 100% त्याच्यावर अवलंबून राहणार नाही आहे. मग मी सुरुवातीला एक टूल मला दिसलं आणि ही सगळी टूल्स माझ्या आजूबाजूला आहेत आणि रोज मी म्हणलं जातं की तासाला 800च्या वर AI tools येत आहेत बाजारात. हे जेव्हा घडतं तेव्हा मला ह्यांच्याबद्दलचं ज्ञान असणं, ह्यांच्याबद्दलची माहिती असणं हे तर गरजेचंच आहे.
पण त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा हे वापरल्याशिवाय कळणार नाही. मी म्हटलं तसं की वेब ॲप पहिल्यांदा वापरायला लागा. कुठलंही मोबाईल ॲपवरती AI tool घेण्याच्याऐवजी वेबवरती पहिल्यांदा ट्राय करा. बेसिक अँटीव्हायरस आणि सायबर सिक्युरिटीचे कन्सर्न, म्हणजे तुम्ही लॉग इन करताना OTP पासून ज्या सगळ्या बेसिक गोष्टी आपण सांभाळतो तेवढं जरी आलं तरी तुम्हाला एक तो एक रॅपो म्हणा किंवा तुम्हाला एक त्याच्यातला एक फ्रेंडलीनेस म्हणा, हा ज्यावेळी तुम्हाला डेव्हलप व्हायला लागेल तेव्हा तुम्ही म्हणाल की हे टूल माझ्यासाठी ओके आहे. तुम्हाला जर तुमचा कुठलाही पर्सनल डेटा त्याच्याबरोबर शेअर करायचा असेल, तुम्हाला तुमच्या कंपनीचा कुठलाही पर्सनल डेटा त्या कुठल्या टूलबरोबर शेअर करायचा असेल तर फ्री टूल्स वापरू नका. कारण ती फ्री टूल्स जगात सगळ्यांचा डेटा कलेक्ट करून तो कोणासाठीही अवेलेबल करू शकतो. पेड टूल्सला मात्र हे होत नाही. को पायलट्स आहेत किंवा पेड टूल्सला ह्या गोष्टी खूप लिमिटेड स्वरूपात फक्त तुमच्यासाठी, तुमच्या तुमच्या सॉर्टेड लॉग इन पुरत्या त्या गोष्टी तुम्हाला मर्यादित ठेवता येऊ शकतील. सो मी कशा हेतूनी आणि कशासाठी ते वापरतोय हे जर एकदा क्लिअर झालं तर आपल्याला टूलचं सिलेक्शन सोपं पडतं.
तुम्ही ही जी एवढी सगळी टूल सांगितलीत त्यातली फ्री टूल किती आहेत, पेड टूल किती आहेत आणि साधारण या सगळ्यावर किती पैसे इन्व्हेस्ट करणं रिझनेबल आहे आजच्या परिस्थितीत?
साधारण बघूयात, मी कशी म्हटलं तसं एक जवळपास जी काय जगात AI tools available आहेत यातले मी म्हणेन जवळपास 90%हून जास्त टूल्स ही फ्रीमियम कॅटेगरीत आहेत. म्हणजे यातला काही भाग हा फ्री असतो कारण युजरला त्याची टेस्ट द्यायची असते आणि नंतर ते पेड होतात. त्यामुळे तुम्हाला कुठलंही टूल, म्हणजे फार क्वचित अशी टूल्स आहेत की जी डे 1 पासून पेड आहेत. मी म्हणेन की प्रत्येक कॅटेगरीमधली फ्री टूल्स आहेत. जरी तुम्हाला ए टूल जरी आवडलं असेल तरी त्याचं फ्रीवालं काही ना काहीतरी एक व्हर्जन तुम्हाला मिळेल. ते वापरून तुम्हाला ते त्याचा फायदा होतोय का हे जर तुम्हाला जस्टिफाय झालं तर गोष्ट निराळी. आता म्हणजे फॉर इन्स्टन्स मी माझ्या बिझनेसचं उदाहरण देतो आणि असे खूप बिझनेसेसला हे करता येईल. माझ्याकडे जे जे कोर कॉम्पिटन्सीज माझ्या टीममध्ये नाही हे सगळ्या कोर कॉम्पिटन्सीज आम्ही AI टूल्सला शिफ्ट केल्या आहेत. म्हणजे अकाउंट्स ही गोष्ट माझ्या टीममधल्या कोणाचा कोर कॉम्पिटन्स नाही, तर माझ्याकडे बुक किपिंगपासून TDS, GST, income tax या सगळ्यासाठी एक AI tool आहे. तर मी झोहो वापरतो, मी त्याच्यानंतर डॉसिट म्हणून एक टूल आहे ते वापरतो, बाकी त्याच्यातले वेगवेगळे त्यांचे एक्सटेन्शन्स वेगळे आहेत.
कुठलं?
सो माझा मुद्दा तर ह्यानी होतो की तर मी जर एखादा रिसोर्स तिथे जर घ्यायचा झाला तर त्याच्यापेक्षा हे टूल्स मला खूप स्वस्त पडतं. सेम वे जर माझ्याकडे तर HR आहे किंवा अजून वेगवेगळ्या पॉलिसीज आहेत. माझा इथे मुद्दा असा आहे की तुम्ही हे ठरवा तुमच्या बिझनेसमध्ये की तुमचा कोर कॉम्पिटन्सीज कुठे लाय होतात आणि जिथे आपण कोर कॉम्पिटन्स लाय होत नाही तिथे आपण सगळ्यात पहिल्यांदा आउटसोर्सचा पर्याय बघतो. त्या गोष्टींना AI tools बघा, ते तुम्हाला खूप जास्त रिझनेबल पडतील. मी साधारण असं म्हणेन की वर्षाकाठी तुमच्या कुठल्याही कंपनीत, कितीही छोटी मोठी तुमची कंपनी आहे, वर्षाकाठी तुम्ही लाखभरापेक्षा जास्त AI टूल्सवर खर्च करू नका. ही अमाऊंट मी खूप जास्त सांगतो.
आणि इंडिव्हिज्युअल ना?
इंडिव्हिज्युअलला 2-3 हजारातही तुम्हाला खूप छान टूल्स मिळायला लागतात. इंडिव्हिज्युअल्सला बरेचदा असं होतं की काही काही गोष्टींसाठी तुम्हाला फ्रीमियममधला जो फ्रीवाला जो पार्ट आहे तोही सफिशियंट असतो.
तोही मोर दॅन सफिशियंट आहे. पण डोक्याहून पाणी एक 10,000 वर्षाचं बजेट तुमच्या फ्री इंडिव्हिज्युअलसाठी आणि कंपनीसाठी लाखभराचं बजेट जरी तुम्ही AI टूल्सवर असलं तरी ते मोर दॅन सफिशियंट आहे. आता ह्यातलं फक्त वेटेज ठरवता येईल की मला कुठली गोष्ट कितपत जास्त फायद्याची आहे, त्याच्यावरती मी जास्त वेटेज ठेवलं. साधारण तुम्ही धरून चाला एक 2-2,500 3,000च्या आसपास मंथली सबस्क्रिप्शनवरती ही टूल्स सहज मिळतात, म्हणजे बरीवाली.
एवढे सगळे टूल निघाले आहेत, पण लोकांना 2-3 गोष्टी अगदी माहिती आहेत. एक ChatGPT, कारण ते खूप आधी आलं.
हो. हो.
दुसरं जेमिनी, कारण ते मोबाईलमधून प्रत्येकाला मिळतंच.
हो. आहेच आहे.
आणि फार फार तर जे ट्विटरवर आहेत त्यांना ग्रॉक आणि मेटा.
मेटा.
तर ह्याच 2-3 गोष्टीत माझी ही सगळी कामं होत नाहीत का? उलट ही एवढी सगळी लाखभर टूल कशाला पाहिजे?
कसं होतं ना की एखादी गोष्ट जी आहे, समजा आपण आता कुठलीही गोष्ट, तर मार्केटिंग ही एक गोष्ट म्हणूयात, कोणीही मार्केटिंगवर मत देऊ शकतं का? तर एका अर्थी हो, पण जी व्यक्ती मार्केटिंगमधली एक्सपर्ट आहे ती व्यक्ती त्याच्यातलं अजून जास्त चार गोष्टी अनुभवानी त्या त्या गोष्टीतल्या डेटाचा मदत घेऊन ती गोष्ट सांगत असते. हे तच आहे. इथे ही जी तुम्ही आपण जी याला मी ओपन सोर्स टूल्स म्हणतो, ही ओपन सोर्स टूल्स मध्ये तुम्ही निबंधही लिहू शकता, ते एखाद्याचं डेथ सर्टिफिकेटसाठीचा क्लेमही लिहू शकता. ही कशासाठी तरी स्पेसिफिक झालेली नाहीत. ज्याच्या मागे जी लार्ज लँग्वेज मॉड्यूल्स आहेत ही खूप जेनरिक लेवलला ही आलेली आहेत.
मला एक सांगा, लार्ज लँग्वेज मॉडेल्स प्रत्येकानं बनवलीत का लार्ज लँग्वेज मॉडेल्स काहीच जणांनी बनवलीत आणि त्याच्यावर फक्त हे टूल बनवले?
ओपन सोर्स जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांना ही स्वतःचीच लागतात, कारण त्यांना जगातला सगळाच कंटेंट हवाय.
बर.
पण जी स्पेसिफिक, जी तुम्हाला मगाशी सांगितलं की फक्त टीचर्ससाठी जर आहे किंवा एज्युकेशनसाठीच असेल तर माझं प्रेझेंटेशनसाठी जर एक प्रेझेंटेशनचं मी एक टूल सांगेन, कॉर्पोरेटसाठीच असेल तर मी दुसरं टूल सांगेन. कारण त्यांच्या मागे जो काय बिल्ड झालेला त्यांचा जो काय रेफरन्स पॉईंट्स आहेत, मशीन लर्निंग आहे, त्याच्या मागील बाकी जे मॉड्यूल्स आहेत ही खूप प्रिसाईज फक्त त्या निशसाठी बनलेली आहेत. सो मी म्हणेन की एक्झिस्टिंग प्लॅटफॉर्म्सवरच त्यांनी त्यांचा निश आयडेंटिफाय करून तेवढाच केटर करायला त्या गोष्टी केल्यात. त्यामुळे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी जर मी त्या टूल वापरलं तर मला उत्तरं खूप छान मिळतील. म्हणजे ह्या बाकीच्या मगाशी जे तुम्ही चार नावं सांगितली त्याच्यावरून उत्तर मिळणार नाहीत का? मिळतील ना, पण त्या टूलवरती त्याच्यात अजून जास्त काहीतरी वरचढ गोष्ट असेल. आता ती मला हवी आहे का नको डिपेंड्स ऑन मी काय पॉईंट ऑफ व्ह्यूने त्याच्याकडे बघतोय.
गिबलीचे इमेजेस बनवायला पैसे द्यावेत का नाही?
गिबलीच करू नये या मताचं मी आहे, कारण कोणाचीही कुठल्याही व्यक्तीची इतक्या वर्षाची स्टाईल अशी सगळ्यांसमोर ओपनली करणं ह्याच्याच थोडासा मी विरोधात आहे. पण आजचा काळच तसा आहे, त्यामुळे मीही त्या ट्रेंडवरती सेट झालो, मीही गिबली वापरून बघितलं, पण मी फारसा समर्थक नाही आहे अशा गोष्टींसाठी जिथे कोणीतरी खूप मनापासून बनवलेली एखाद्या गोष्टीची चक्क फुकट सगळ्यांसाठी ती स्टाईलच ओपन करणं या थोड्याशा मताच्या विरोधात आहे, पण उद्याचं जग तेच आहे.
आपण सुरुवात केली त्यावेळी तुम्ही खूप टूल सांगितलीत. प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी AI मध्ये होणारच आहे.
हो हो
तुमच्या वापरानंतर तुम्ही 25 ते 50 वयोगटातल्या नोकरदार माणसासाठी की जो शहरात राहतोय, मुंबई, पुणे, नागपूर कुठल्याही शहरात, कोणती 3 ते 5 टूल सांगाल की हे तुम्ही या कामासाठी वापराच, रेकमेंडेड बाय you?
हो सगळ्यात पहिलं आहे की मी जसं म्हटलं तसं की प्रत्येक या माणसाला स्वतःचं टाइमटेबल, स्वतःच्या चार गोष्टी लागतातच, ज्याच्यासाठी मी मगाशी नोशन नावाचं टूल सांगितलं जे आवर्जून वापरा. दुसरं, या सगळ्यांना हे बरेचदा म्हणजे नोकरदार किंवा स्वतःचे व्यावसायिक असे लोक आहेत ही, त्यांना ईमेल्सला उत्तरं देत राहणं ह्याच्यात खूप जास्त वेळ जातो. तिथे मर्लिन नावाचं एक खूप सुंदर टूल आहे जे तुम्ही वापरलं तर ते तुमच्या वतीनं तुमच्या ईमेल्सला उत्तरही देऊ शकतं. अर्थात तुम्हाला त्याला ट्रेन करावं लागतं. म्हणजे मी ज्या पद्धतीने माझं मर्लिन काम करतं तर ते कुठल्याही ईमेलची सुरुवात नमस्ते करतं, कारण मी नमस्ते करतो रादर दॅन ग्रीटिंग्स किंवा बाकीच्या चार गोष्टी. सो त्याला त्या पद्धतीने मला ट्रेन करायला लागतं. सो मर्लिन आवर्जून वापरा. बऱ्याच जणांना वेगवेगळ्या वेळी ना वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांचे नाव, फोन नंबर्स, ईमेल IDs हवे असतात. तर त्यासाठी अपोलो नावाचं एक खूप छान टूल आहे की ते तुम्ही वापरू शकता.
बर.
त्याच्यात तुम्हाला विविध लोकांचे नाव, फोन नंबर, ईमेल IDs मिळू शकतात, जे बऱ्याचदा व्हेरीफाईड आणि ट्रस्टेड असतात.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर आता परत कसं आहे ना की वेगवेगळ्या व्यवसायातल्या किंवा कुठल्याही एका व्यवसायातल्या वेगवेगळ्या प्रोफेशन्समधल्या आणि कुठल्याही प्रोफेशनमधल्या कुठल्याही हायरार्कीमधल्या वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळे कंगोर आहेत. मी आत्ता फक्त एवढं सांगू पाहतोय की सगळ्यांना चालू शकतील अशी ही काही टूल्स आहेत जी आवर्जून वापरावीत. आणि ह्याच्याहून जास्त मी म्हटलं जसं की तासागणिक, म्हणजे मी इथे स्टुडिओला आलो आणि आपले मुलाखत संपेपर्यंत कदाचित 500 नवीन टूल्स बाजारात आली आहेत. सो नवनवीन गोष्टींचा शोध होत राहतोय. काल मी वापरलेल्या टूलपेक्षा आज कदाचित नवं टूल आलं असेल, म्हणून मी लगेच नव्या टूलवर उडी मारावी का, तर कदाचित त्याची गरज नाहीये. माझं पोट जर, माझी रिक्वायरमेंट जर कालच्या टूलमध्ये भागत असेल, that is more than sufficient.
जसं सगळ्या ॲपसाठी ॲप स्टोअर किंवा प्ले स्टोअर आहे, तसे सगळे AI tools कळणारं एक ठिकाण आहे का? नसेल तर याच्या रेटिंगशी काय व्यवस्था आहे का? सिनेमा कुठला चांगला IMDbतनं कळत, लाख सिनेमातनं आपण 10 बघतो, तसं काय आहे?
होत आहेत, होत आहे. म्हणजे यांच्यावरती तर रेटिंग सुरू झालेत, ॲप या टूल्ससाठीचे रिव्ह्यूज यायला सुरुवात झाली आहेत. तुम्ही कुठलंही एखाद दोन AI tools वापरायला लागलात की तुम्हाला हजारो AI tools आपोआप दिसायला लागतील. तुम्हाला त्याची काहीही चिंता करायची गरज नाही. AI टूल्सकडे अनंत पैसे आहेत त्यांना जाहिरात करून तुमच्यापर्यंत पोहोचायला. प्लॅटफॉर्म्स आहेत, म्हणजे डिरेक्टरीज आहेत. फक्त मी त्याला कसं होतं ना की त्या खूप रिस्ट्रिक्टेड आहेत. म्हणजे आता फॉर इन्स्टन्स माझंही AI टूल्सवरती मराठी आणि इंग्लिशमध्ये बुक्स आहेत, ते आता वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये पण येतात, पण ते खूप स्टॅटिक सोर्स होतो. वेबवरती पण खूप सोर्सेस आहेत, पण ते खूप स्टॅटिक सोर्स आहेत, ते डेली अपडेट नाही होत. त्यापेक्षा मी म्हणतो की तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला ज्या टूलची गरज आहे तुम्ही गुगलवर शोधा, बेसिक त्या प्रत्येक टूलचे रिव्ह्यूज तुम्हाला दिसतील. त्या प्रत्येक टूलच्या रिव्ह्यूज वाचून तुम्हाला जर ते साजेसं असेल तर आवर्जून वापरून बघा. तुम्ही वापरून बघणार आणि ते आवडणं किंवा न आवडणं ठरवा, त्याच्या इतकी चांगली टेस्ट नाही.
अमेय सर, खूप खूप आभार, तुम्ही आमच्या मिनी मुलाखतीत जॉईन झालात आणि इतकी महत्त्वाची टूल्स आम्हाला सांगितलीत की ज्याचा मेगा फायदा प्रत्येकाला होऊ शकेल. खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.